आंदोलन केले जाते.
जय भीम, जय शिवराय.
तालुक्याचे आमदार बर्गे मामा यांच्या दारात.
आज आपण इंदापूर तहसील कार्यालय पुढे इंदापूरचे पी आय, जातीवादी पी आय आणि हप्ताखोर पी पी आय म्हणून ख्याती ज्यांची तालुक्यात पसरत आहे असे श्री सूर्यकांत कोकणे साहेब यांच्या विरोधात हे आंदोलन चालू आहे. खरं तर हे पी आय आल्यापासून अवैध धंद्याचा सुळसुळाट चाललेला आहे. परत गोरगरिबांना न्याय मिळत नाही, इथं गोरगरिबांची द दखल घेतली जात नाही, साधं पोच दिली जात नाही. गोड बोलून त्यांच्यावरच एखादी अट्रॉसिटी केस केस असेल तर ते अट्रॉसिटी मागं कसं घेता येईल त्या दृष्टीने प्रयत्न केले जातात आणि त्या अट्रॉसिटी करणाऱ्याच्यावरच क्रॉस कंप्लीट केले जातात. त्यामुळं गोरगरिबांना, सर्वसामान्य मागासवर्गीयांना न्याय मिळत नाही. मग हे सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे या घोषवाक्याचा, ब्रीद वाक्याचा पूर्ण उल्लंघन करून रक्षकच जर भक्षक होत असतील तर जनतेने न्याय मागायचा कुठं? म्हणून अशा या जातीवादी जातीवादी प्रवृत्तीच्या अधिकाऱ्यावर शासनाने योग्य कारवाई करणं अत्यंत गरजेचं आहे. सर्वसामान्यांच्या कामासाठी कार्यकर्ते, पत्रकार हे लोकांना न्याय मिळावा म्हणून पोलीस स्टेशनला जात असतात, शासकीय दरबारी जात असतात. त्यांचं कामच आहे. आपण पगार घेतोय म्हणल्यावर लोकांची कामं पार पाडणं, परंतु त्यांना अन्यायाविरुद्ध बोलणारी, त्यांच्या खात्यात अडथळा निर्माण करणारी लोक आले तर त्यांचं पित्त उसा उसाळतं आणि गोरगरीब जनतेला, पत्रकारांना चिरडण्याचं काम हे जातीवादी प्रवृत्ती करत असतात. म्हणून संविधानाच्या माध्यमातून कार्य करायचं असेल तर त्यांनी संविधानाच्या माध्यमातून कायद्याने का काम करावं. अन्याय आवाज उचलणार उठवणाऱ्या विरुद्ध कारवाई करू नये. जे हप्तेखोर, जे धन अवैध धंदेवाले आहेत ते त्याच्यावर कारवाई करणं अत्यंत गरजेचं आहे. परंतु त्यांना पाठीशी घातलं जातं, त्यांच्याशी भागीदारी केली जाते. आता आज बऱ्याच जणांनी सांगितलं पत्र साथीदारांनी. मग याची चौकशी खरं तर एस पी साहेबांनी, पोलीस महासंचालक, वरिष्ठ गृह विभागांनी करणं गरजेचं आहे. कारण हे अधिकारी म्हणत असतील की मी अमुकचा नातेवाईक आहे, मला अमुकचा सपोर्ट आहे, मग त्यांना जर एवढाच माज असेल तर त्यांनी खाकी वर्दी उतरावं, खाकी वर्दी काढून आमच्या सामाजिक चळवळीत कार्य करावं. म्हणजे त्यांना कळल मी कुणाच्या बापाला भेट नाही किंवा मी कुणाला घाबरत नाही, ह्यांना कळल. त्यांनी खाकी वर्दी उतरून कधी बी कार्यकर्त्याच्या नादी लागावं, त्यांना खुलं आव्हान आहे. म्हणून त्यांना जर कायद्याचं राज्य आहे, कायद्याच्या राज्यात कायद्यानेच वागावं.
शासनाचा पगार घेताय, जनतेचा पगार आहे तुम्हाला, तुम्ही नोकर आहात, नोकर आहेत, नोकरांनी नोकराच्या दृष्टीनेच वागावं. बरेच पोलीस स्टेशनला चांगले अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, परंतु काय थोडी बदमाश असते ती, त्याच्यामुळं पोलीस स्टेशन असो किंवा इतर खाते असते ती भ्रष्टाचारी, ते बदनाम होते ती. म्हणून शासनाला माझं सांगणं आहे की अशा बदमाशगिरी करणाऱ्या अधिकाऱ्यांना तातडीने निलंबित करून त्यांना घरची जागा दाखवावी आणि त्यांना काय राजकारण करायचंय, समाजकारण करायचं किंवा राजकारण करायचं, त्यांनी खुशाल करून द्या. त्यांना तोडीला तोड द्यायला आम्ही सगळे आंबेडकर शिवशाहू फुले आंबेडकर चळवळीतले कार्यकर्ते तयार आहोत. याला कधीच आम्ही मागं हटलो नाही. आम्ही तीस पस्तीस वर्षापासून संघर्ष करत आलोय. संघर्ष हे आमच्या रक्तातच आहे. हे असले बडवेगिरी करणाऱ्यांना आम्ही कधीच भीक घालत नाही. म्हणून शासनाला आमची विनंती आहे, तुम्ही शासनाची जन जनतेचे सेवक आहेत, जनतेचे सेवकांनी जनतेच्या प्रमाणेच वागावे. आमचे काय कुठले दोन नंबरचे धंदे नाहीत. तुम्हाला जर पैसे कमी पडत असतील पगारातले तर आम्ही आता सांगितलं भीक मागो आंदोलन करू आणि तुम्हाला दोन दोन तीन तीन रुपये असं गोळा करून आणून देऊ. तेवढ्याने जर ना भागत असेल तर मंत्र्यांच्या दारात जाऊन बसू आणि यांना हप्ता गोळा करून देऊ. आज म्हणून या अधिकाऱ्याची भरणे मामांना एक तालुक्याचे लोकप्रतिनिधी म्हणून सांगणं आहे, भरणे मामा तुम्ही या तालुक्याचे लोकप्रतिनिधी आहात, अजितदादा पालकमंत्री आहेत, तर असल्या अधिकारी जे जे अधिकारी उर्मट आहेत, जे जे जातीवादी प्रवृत्ती आहेत, जे भ्रष्टाचारी आहेत, अवैध धंद्याला पाठीशी घालते ती, अन्याय अत्याचार करणाऱ्याला पाठीशी घालते ती, अशा लोकांची उचलबांगडी करून त्यांना तात्काळ निलंबित करा. नाही तर वेळ प्रसंगी विविध प्रकारचे आंदोलन केले जातील आणि वेळ प्रसंगी भरणे मामाच्या घरापुढे सुद्धा न्याय मागण्यासाठी या अधिकाऱ्यावर नालायक अधिकाऱ्यावर कारवाई करण्यासाठी आम्ही आंदोलन करू, बसू तिथं आणि त्याही पुढे अजितदादांच्या बंगल्यासमोर सुद्धा बसू. म्हणून त्या अधिकाऱ्यांनी हे थोतांडगिरी बंद करावे आणि मामांनी, भरणे मामांनी आणि आझाददादांनी यात लक्ष घालावं, पोलीस अधिकारी, वरिष्ठ पोलीस अधिकारी यात लक्ष घालावं आणि असल्यांना पेटात लाथा घालून इथून हाकलं लावावं, एवढीच मी मागणी करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय शिवराय, जय क्रांती.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.